नमस्कार.
नमस्कार, मी योगेश हरी किसन मनियार, राहणार निराळे. या माझा कोथिंबीरचा प्लॉट आहे. मी कोथिंबीरच्या प्लॉटकरता बॉस, स्टिकॉन, लॅमिनो आणि साफ पावडर या तिन्यांचा चारही गोष्टींचा फवारा केला. फवाऱ्यानंतर माझ्या कोथिंबीरचे मला मार्केटमध्ये चांगले भाव पण भेटले आणि कोथिंबीरला वाढ पण चांगली झाली. माझ्या दोनदाच मी फवारे घेतले. दोन्ही फवाऱ्यात एवढी कोथिंबीर माझी विक्री चांगल्या भावात विकल्या गेली.
तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे?
हो.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
हे ऑर्गॅनिक फवारे आणि आपण ऑर्गॅनिक फवाऱ्यावर जादा जोर दिला पाहिजे. मला या कोथिंबीरला मागे केले होते त्यावेळेस मला 7-7, 8-8 हजाराचे फवारे लागायचे, पण मला आता या ऑर्गॅनिकमुळे कमी प्रमाणात फवारे लागायला लागले.
प्लॉट दाखवा ना.
अख्खा प्लॉट आले पाहिजे.
तुम्ही वापरून समाधानी?
हो. हा घ्या फवारा, ऑर्गॅनिक आहे.